श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सहा एप्रिल. आजचे बोधवचन. संत संगती आणि namsmaran यानेच भगवत प्रेम येईल. श्रीराम. एक सिंहाचा छावा जन्मताच मेंढ्यांच्या कळपात सापडला. मेंढ्यांच्या कळपातच वाढला आणि बे बे करू लागला. एका सिंहानं ते पाहिलं, त्याला उचललं आणि अरण्यात नेलं. पण तो छावा शिकवून सुद्धा सिंहासारखी डरकाळी फोडीना. छाव्याला स्वरूपाचा विसर पडला होता. सिंहाने त्याला सरोवराच्या निर्मळ पाण्यात त्याचे प्रतिबिंब दाखवले. प्रतिबिंब पाहून त्याला स्वरूपाची ओळख पटली आणि त्याने डरकाळीने अरण्याला दणाणून सोडले. तशी परिस्थिती जीवाची झाली आहे. स्वयं परमानंद आत्मस्वरूपाची ओळख तो विसरला आहे आणि क्षुद्र आनंदासाठी क्षणभंगूर विषयांच्या दारी जन्मोजन्मी भीक मागत फिरत आहे. हे पाहून संतांना कळवळा येतो आणि स्वरूपज्ञानाच्या प्राप्तीसाठी त्याला रामनामाचे साधन ते अनुसंधानासाठी देतात. अगदी साधं, सुलभ, निरुपाधिक हे साधन आहे. संतांचा हा शोध प्रयोगसिद्ध आहे. या देहात चार आवरणांच्या खाली मायेने तो स्वयंप्रकाशी आत्मा बंदिवान करून ठेवला आहे. तो आत्मा अज्ञानाने झाकला आहे. आपली ओळख तो पूर्ण विसरला आहे. स्वतःचे आत्माराम हे नावही तो विसरला आहे. स्वतःला तो जीव म्हणून घेतो. ब्रह्मांड व्यापून उरणारा असा आत्मा पिंडापुरता जीव झाला आहे. वनराज सिंह धनगरवाड्यातील बेबे करणारं मेंढरू झाला आहे.
आत्म्याला विस्मरणाचा रोग झाला आहे. हा रोग बरा करण्यासाठी संतांनी नामस्मरणाची मात्रा सांगितली आहे. ही मात्रा लागू पडून अनेक जीवांना आत्मज्ञानाची प्राप्ती झाली. संत आणि नाम हे जुळे भाऊ आहेत. किंबहुना एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जिथे नाम तिथे संत असणारच. संत आणि नाम या दोन तीरामधून भक्तीची गंगा थेट ब्रह्मरूपाला म्हणजे ज्ञानसागराला जाऊन मिळते. पण संतांनी दिलेलं नाम भगवत प्रेमाने भारलेले हवे, हे पथ्य आहे. हे पथ्य पाळण्यात जीवाला खूप सायास पडतात. जीवाचा देहभाव असण्याचा आणि त्याच्या अज्ञानाचा फायदा अनेक असुरी शक्तींना होतो. आत्मज्ञानाच्या अग्नीत त्या दुष्ट शक्तींची राख होईल. त्यातील मुख्य दुष्ट शक्ती म्हणजे वासना. तिच्यामुळे जीव जन्ममृत्यू चक्रात सापडतो. वासना मनाचा ताबा घेऊन इंद्रियांच्या मदतीने विषयात जन्मोजन्मी चरत आहे, तरी ती अतृप्तच आहे. सहा विकारांची बलाढ्य सेना तिच्या नियंत्रणात आहे. त्यांच्या मदतीने ही वासना जीवाला देहाच्या गुलामीतून मुक्त होऊ देत नाही. देहाच्या तटबंदीवर रामनामाचे बाण आदळायला लागले की या दुष्टशक्ती तीव्र प्रतिकार करतात. जीवाच्या मनोभूमीवर सुष्ट आणि दुष्ट प्रवृत्तींचा संघर्ष सुरू होतो. नामसाधनावरचा जीवाचा विश्वास डळमळीत होतो. गर्द अंधाऱ्या रात्री वादळात सापडलेल्या जहाजावरील खलाशासारखी जीवाची स्थिती होते. अशा वेळी ध्रुवाचा तारा त्या खलाशाला मार्ग दाखवतो. त्याप्रमाणे नामावरील श्रद्धा कमी होण्याच्या वेळी संत संगतीचा उपयोग होतो आणि भगवत प्रेम टिकून राहते. अंती सत्याचा विजय होतो, असत्याचा पराजय होतो. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग अशी अवस्था साधकाची होते. त्यावेळी बळ देणारी शक्ती म्हणजे संतसंगती. रामकृष्ण परमहंस चिंतन करायचे. त्यावेळी त्यांच्या देहातून दोन बाहुल्या बाहेर यायच्या, एक काळी व दुसरी पांढरी.
त्यांचा संघर्ष होऊन काळी मरायची, पांढरी परत देहात जायची. सत आणि असत प्रवृत्तीच्या त्या द्योतक होत्या. हळूहळू सगळ्या काळ्या बाहुल्या म्हणजे असत प्रवृत्ती मेल्या. चित्त निर्मळ झालं, हे सत्प्रवृत्तींनी भरलं आणि परमहंस शक्तिरूप झाले. नामस्मरणाने देहभावाचा निरास होताना संतसंगतीचं बळ असेल तर भगवत प्रेमाने चित्त भरून जाईल आणि देवभाव निर्माण होईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.